पुढचं अंधार दिसतो, दिसणार इथं अंधार पडतो अंगावर.
पण दिसेल पाठीमागे.
फिफ्टी नाईन रुपये पर मंथ द्यावं लागतात मला.
हं,
आलं लाईव्ह लाईव्ह तिकडं
जास्त नाही.
लाईव्ह येतो ना.
घ्या हो थंड.
आलं बोला दिसणार हे RJ MOTIVATION
थंड होतंय, घ्या पहिला.
लाईव्ह चालू आहे. अंधार पडतो इथं. चला सर्वांना गुड इव्हनिंग. सर्व आले का लाईव्ह? चला लवकर लवकर की करा बरं. गुड आफ्टरनून आहे रे, गुड आफ्टरनून आहे, गुड नाईट. तर रात्री चहा सुरू आमच्या रात्रपाळीमध्ये. सर्व लाईक करा बरं. आणि सध्या चहाची कुणा कुणा तलब झाली, चहाची तलब कुणाला झाली हे चहा बघा. आपण सकाळी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, ते एम एस एफचा व्हिडिओ होता की सध्या मुंबईमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला एम एस एफची मागणी चालू आहे आणि त्यावरती आपलेच काही बांधव होते, त्यांचे प्रश्न होते की सर एम एस एफ तर घेतलं तर पोलीस भरती कशा प्रकारे होऊ शकते किंवा पोलीस भरती होईल का नाही, आहे का नाही. बघा मित्रांनो, एकूणच हा प्रकार सर्वांचा एकच प्रश्न होता की ह्या वर्षी पोलिसांची भरती होईल की शासन एम एस एफवरतीच भागवून घ्यायचा प्रयत्न करेल, आहे का नाही. बरं, सर्वांनी वर लाईक करा बरं. बघा मित्रांनो, महाराष्ट्र सुरक्षा बल आणि महाराष्ट्र पोलीस ह्या दोन्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. तर त्याचं डिपार्टमेंट एका अंडरच असेल गृह मंत्रालयाच्या, पण दोघांची कामं करायची पद्धत आणि कामं वेगळे वेगळे आहेत. हा झाला मुद्दा पहिला. आणि पुढला मुद्दा काय आहे, जोपर्यंत अतिरिक्त मनुष्यबळ पोलिसासाठी उपलब्ध होत नाही तोपर्यंत फक्त नेमणूक आहे महाराष्ट्र सुरक्षा बलांची, ठीक आहे. कारण ज्यावेळेस सिक्युरिटी आणि प्रोटेक्शनचा मुद्दा येतो त्यावेळेस एम एस एफ कार्य करतं, पण बाकीचे जे काही जे महत्त्व महत्त्वाचे आस्थापना आहेत आणि ज्या ठिकाणी का कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न त्या ठिकाणी पोलिसाची गरज असते, बरोबर आहे. त्यामुळं दोघांचा काही अर्थार्थी संबंध येत नाही. पोलीस भरती ही वेगळी आहे आणि ती होणारच आहे ह्या महिन्यामध्ये. ह्या महिन्यामध्ये किंवा पुढल्या महिन्यामध्ये जाहिरात येऊन जाईल. मग तुमचे जे स्वप्न आहेत ते अधुरे स्वप्न पूर्ण होतील. आता बघा, प्रत्येक जिल्ह्याच्या जागा मागवलेल्या आहेत. जे वॅकंट पोस्ट असतील आणि दुसरे पोस्ट त्या सर्व मागवलेले आहेत. आणि त्यानंतर प्रत्येक जिल्ह्याचे सध्या पत्रक पडणं चालू आहे, बरोबर आहे. आणि जे पोरं वेटिंगला होते वेटिंगला होते जिल्ह्यामध्ये पोलीसच्या, त्या पोरांचं बघा सध्या बोलवणं चालू झालं आहे. कारण नांदेडची लिस्ट पडलेली आहे आणि डॉक्युमेंटमध्ये काही पोरं काढलेले आहेत. डॉक्युमेंट असेल, कॅरेक्टर असेल, त्यामध्ये मुलं काढल्यामुळं आज जे वेटिंग लिस्ट पडली होती त्यामध्ये पहिले आठ नऊ आठ नऊ आठ नऊ दहा बारा मुलं हे बोलवणं चालू आहे. आणि बाकीचे तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम आणि हॅलो आपलं व्हॉट्सअप चॅनल, आपण त्यावरती महत्त्वाचे पत्रक वगैरे असतात ते आपण पोस्ट करत असतो नेहमी, ठीक आहे. कारण प्रत्येक वेळेस लहान गोष्टीला व्हिडिओ बनवणं पण शक्य नाही ना, त्यामुळे आपण त्यावरती टाकायचा प्रयत्न करत असतो प्रत्येक कामामध्ये. आता तुमचे काही प्रश्न असतील पोलीस भरतीविषयी विचारा. सोम सुमेध मोरे, मुद्द्याचं बोला. आता मुद्द्याचं वयाविषयी ज्यावेळेस या महिन्यामध्ये जाहिरात निघेल पोलिसांची, त्यावेळेस वयाचा मुद्दा जो आहे ते वयाचा मुद्दा क्लिअर होऊन जाईल. जर प्रथमतः शासनानं त्यामध्ये इन्क्लूड नाही केलं तर परत त्यामध्ये आपण मागणी धरून ते आपल्याला इन्क्लूड करून घ्यावं लागतं, ठीक आहे. आणि <clears throat> त्यावेळेसच तुम्हाला एज जे आहे एजवाढीचं ते त्यावेळेस मिळेल. आता जो पुढला होता मुद्दा भरतीचा, भरती ह्या महिन्यामध्ये भरतीची ॲड पडू शकते ह्या महिन्यामध्ये किंवा पुढल्या महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये. त्याचं त्याविषयीचं काम हे खूप झपाटून काम चालू आहे. हे बघा तंबू आमचा, हे तंबू एवढे. त्यामुळं भरतीची ॲड ह्या महिन्यामध्ये किंवा पुढल्या महिन्यामध्ये नक्कीच होईल बरं का. आणि मग शिफ्टची नवीन भरती नाही, वेटिंगची चालू आहे सध्या. झोपणार नाही, झोपणार कधी? नाईट ड्युटी चालू आहे. सकाळी झोपायचं, सकाळी सकाळी झोपायचं नऊ वाजता, सकाळी झोपायचं नऊ वाजता झोपायचं, दुपारी एकला उठायचं, एक वाजता उठून क्लास घ्यायचे पोरांचे फुकटमध्ये, आणि क्लास घेऊन नंतर लेकरं बाळं बायको काय ते नंतर, या अशा गोष्टी असतात, ठीक आहे. आणि सर्वांसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती गोष्ट म्हणजे बघा, वेळ जाण्यापूर्वी सावध व्हा. आयुष्यामध्ये पोरी म्हणा किंवा फ्रेम फॅक्टर जे असतात ते भरपूर असतात, त्यामुळं याकडे लक्ष न देता लक्ष हे करिअरकडे द्या, पूर्णपणे लक्ष केंद्रित करून त्याकडे वर्क करा.
आणि जे यावेळेसची भरती होणार आहे, ही भरतीची ॲड ह्या महिन्यात किंवा पुढल्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येऊन जाईल, लोकसभेच्या येऊन निवडणुकीच्या अगोदरच. त्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायची काही गरज नसणार आहे. आणि सर्वांचं जे पॉझिटिव्ह थिंकिंग एक असेल की तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला जागा ह्या निघतील या वर्षामध्ये. आणि तुम्ही फक्त एवढाच प्रयत्न करा की तुम्हाला कशा प्रकारे जास्तीत जास्त पदं घेता येतील, मार्क घेता येतील. त्यामध्ये मार्क कुठले, ग्राउंडचे आणि लेखीचे. हे ग्राउंड बघा तुमच्या हातामध्ये असतं, त्यामुळं ग्राउंड चांगले कसे तुम्हाला मार्क घ्यायचे ते तुम्ही ठरवलं पाहिजे मित्रांनो. तुम्हाला कसा वेळ द्यावा लागेल ग्राउंडला, तुम्हाला डाएट प्लॅन नेमका तुम्हाला डाएट प्लॅन कोणता तुम्हाला डाएट प्लॅन घ्यावा लागेल, ह्या तुमच्या गोष्टी आहेत, ह्या तुम्हाला ठरवायचं आहे. आपण त्याविषयी पण पाठीमागं व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, ठीक आहे. आणि डाएट सोबत ठेवून का, डाएटशिवाय तुमचं ग्राउंड चांगलं होऊ शकत नाही. आपण जे दररोजचं आपली एनर्जी बर्न जाळ जाळतो आपली एनर्जी, ती तुम्हाला एनर्जी पहिले भरून काढावं लागते. त्यामुळे तुम्हाला त्याचे हा बघा आता पोरांचा मुद्दा सांगतो मेन काय होता. पोरांचा मुद्दा होता सर जागा किती निघतील, पदं, त्याविषयीचा. पदं हे अठरा हजार प्लस पदं असणार आहेत, कारण मुंबईमध्ये अजूनसुद्धा सात ते आठ हजार पदं रिक्त आहेत. प्रत्येक लहान लहान जिल्ह्यामध्ये सुद्धा जागा ह्या शंभरच्या पुढे जागा आहेत. त्यामुळे टोटल पोलीसचे पद हे तेरा हजार प्लस, त्यामध्येच इन्क्लूड करून ड्रायव्हर आणि राज्योत्पादन सॉरी राज्य कारागृह आणि त्यानंतर एस आर पी एफ हे सर्व मिळून अठरा प्लसची भरती जाऊ शकते. मागच्या वर्षी म्हणजे ह्यावेळेस अठराची होती, यावेळेस दोन तीनमध्ये हजार मिक्स केले अजून कारागृहाचे, तर वीसपर्यंत आकडा जाऊ शकतो. दोन हजार बावीसची आणि तेवीसची भरती आणि काही नवीन वॅकंट पोस्ट असतील त्या किंवा नवीन पदनिर्मिती असेल, त्यामुळे भरती ही मोठ्या प्रमाणामध्ये होईल. फक्त तुम्ही ठीक आहे, इकडे सर्वांनी लाईक करा, सर्व झोपा आता किंवा अभ्यास करत बसा.